अमरावती लोकसभेची निवडणूक आता चांगलीच रंगत असून नामनिर्देशन अर्ज मागे घेण्याची आजची अंतिम तारीख असून दुपारी 3 वाजतापासून निवडणूक चिन्ह वाटपाची प्रक्रिया पूर्ण होणार आहे. त्याच अनुषंगाने रिपाईचे सरचिटणीस डॉक्टर राजेंद्र गवई यांनी आपला अमरावती लोकसभेचा उमेदवारी अर्ज मागे घेतला असून डॉक्टर राजेंद्र गवई यांनी त्यांच्याच पक्षातील कार्यकर्त्याला उमेदवारी जाहीर केलेली आहे. 3 वाजेपर्यंत कोणकोणते उमेदवार उमेदवारी अर्ज मागे घेणार, लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदारांना आणखी काय काय पाहायला मिळणार याकडे आता संपूर्ण अमरावती जिल्ह्याचं लक्ष लागलेलं आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया त्या पक्षाचे आमचे नेते डॉक्टर राजेंद्रजी गवई साहेब यांनी एका सामान्य कार्यकर्त्याला उमेदवारी दिली. त्याच्यामुळे रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यामध्ये कमालीचा उत्साह संचारलेला.
मी एक नवीन पायंडा ठेवला आहे की नेते नेहमी स्वतःच लढवतात. काही काही ठिकाणी तर नेत्यांनी स्वतःची एकाचीच निवडणूक लढवलेली आहे. इथे तर मी स्वतः लढतच नाही आहे, सामान्य कार्यकर्त्यांना मी लढवत आहे. त्याचबरोबर मी वर्धा लोकसभा सुद्धा लढवत आहे. आमच्या तिथे मोरेश्वर नगराळे आहेत. उस्मानाबादमध्ये सुद्धा आम्ही उमेदवार दिलेला आहे. सातारामध्ये सुद्धा आम्ही उमेदवार दिलेला आहे. आंध्रामध्ये सुद्धा आम्ही 2 विधानसभेचे 1 लोकसभेचा उमेदवार दिलेला आहे. दिल्लीमध्ये आम्ही 6 उमेदवार दिलेले आहेत. तेव्हा नेत्यांनी लढवावं असं मी म्हणत नाही, पण कधी कधी कार्यकर्त्यांना सुद्धा संधी द्यावी आणि केवळ एकच सीट लढवावी ना आपली सीट लढवावी अशा प्रकारच्या भूमिकेचा मी नाही.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.